धन्यवाद. रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलो आहेत पहा आपल्या मळ्यामध्ये, म्हणजे रानामध्ये आलो आहे आणि आपण आज एक ब्लॉग बनवत आहे. पहा आपण ही पहा केळी लावली आहे आणि केळीला ह्या का पहा दोन वर्षाची केळी झाली आहे. पहा ही रोपं एवढाली मोठाली, लहानपणी लावली होती, दोन वर्षाची केळी झाली आहे. केळीला केळं आली आहे पहा. आणि त्या लगत पाहू शकता केळी, त्या लगत कढीपत्त्याचं एक झाड आहे पहा, घरगुती आपण लावलं होतं. पहा किती मोठे कढीपत्ता. कढीपत्ता घरगुती, आपल्याला काय कुठं बाजारातून इथून आणायची काय हे नाही. हे पहा घरीच आपण इथून नेतो काढून. आताच वहिनीने घेतला आहे थोडा, रानात आलो आहे आम्ही, म्हणलं चला थोडा कढीपत्ता घेऊया. पाहू शकता आपण कढीपत्ता, केळी. आणि त्याचबरोबर हे पहा गाई चाऱ्यासाठी ना हे गवत लावलं आहे आपण. आणि प्रथमतः या गवताची कापणी झाली आहे, दुसऱ्यांदा हे गवत फुटवा होऊन इथपर्यंत असं आलेलं आहे. पाहू शकता घ घरगुती आपलं कढीपत्ता, केळी, केळीच्या शेजारी हे पहा निमोनीसुद्धा आहे, निमोनीची पनेरी आहे. हो का, या निमोनीची पनेरी आहे. एक वर्षामध्ये तिला लिंब येते. आणि त्यासोबत पहा हे आपण निरगिनी लावली होती कडानी, पहा किती उंच गेल्यात निरगिनी.
आणि अशा पद्धतीने आपलं शेतीचं आपण घरगुती आता ही पाच झाडं रोपं लावली होती, एवढ्याल्या मोठ्याल्या केळी झाले पहा. निमोनी लावलेली आहे आणि खालीसुद्धा पुन्हा फुटवा करतात बघा. हो का, ही बारीक निघाली आहे, त्यासमोर हो का बारीक बारीक रोप निघालं आहे इथं पहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.